10 जून 2022ला राज्यसभेची निवडणूक होती आणि आपल्या जिल्ह्यातल्या एका अपक्षाचं मत मुन्नासाहेब महाडिक यांना देण्याच्या बदल्यामध्ये सहावी नोटीस ईडीची थांबवायचा निर्णय झाला. मी शंभू महादेवाचा भक्त आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. त्या दिवसापासून मी महादेवाला म्हणत होतो, बबन दादाला भाजपकडे जाऊ दे. 2 जुलैला अजितदादा भाजपच्या सरकारमध्ये समाविष्ट झाले आणि मी निर्णय घेतला, कारण मला अगोदरच भाजपचा राग होता. 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या शीर्ष नेतृत्वानं राष्ट्रवादीला मदत करायला सांगितलं, कारण निवडणुकीच्या निकालानंतर राजीनामा देऊन बबनदादा शिंदेचे चिरंजीव भाजपच्या तिकिटावरती लढणार होते. तुम्ही सगळेजण धैर्यशील भैयांना भारतीय जनता पार्टीचं तिकीट मिळावं म्हणून देव पाण्यात घालून बसला होता आणि मी शंभू महादेवाला मागणं करत होतो, धैर्यशील भैयाला भारतीय जनता पार्टीचं तिकीट मिळू नये. मोहिते पाटलांची पूर्वापुरींची पुण्याई आणि आपल्या जिल्ह्याचं नशीब म्हणून धैर्यशील भैयांना भारतीय जनता पार्टीची उमेदवारी मिळाली नाही. आणि भैया साहेबांना सुद्धा मान्य असेल की ज्या वेळेस तुम्ही सगळीकडे फिरत होता, जर तुम्हाला भारतीय जनता पार्टीची उमेदवारी मिळाली असती तर आपण खासदार झाला असता याची खात्री नव्हती. पण तुमच्या आमच्या सगळ्याची पुण्याई आज या ठिकाणी विचार विनिमय करून तुम्ही सगळेजण धैर्यशील भैयाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश घ्यायला लावणारा ते निर्णय जाहीर करतील. साहेबांनी तर सकाळीच आम्ही अँटी चेंबरमध्ये असताना आम्हाला धैर्यशील भैया उमेदवार आहेत म्हणून सांगितलंय. आपण सगळेजण तुमच्या सगळ्यांचं भारतीय जनता पार्टीतून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटामध्ये आज प्रवेश करताय, आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. फक्त जाता जाता एकच सांगतो की आपण मिशावाला वीरप्पन हा हो काहीतरी फार कुणाला तरी महत्त्व देताय. तुम्हाला खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी आणि या सगळ्यांना संपवायचं असेल तर बाळदादा माझी विनंती आहे, आमच्या माढ्यातला संपला की तुमच्या मागचं सगळं क्लिष्ट संपलं. आणि कदाचित उद्या रात्री येऊन आपलं पाय धरून तालुक्यातलं वातावरण बघून म्हणतील आम्ही तुम्हाला मदत करतोय आतनं, ते सगळं खोटं आहे. फोन येतोय ना?
बघा, आम्ही सांगितलेलं तर त्यांच्या हातात राहिलेलं नाही. त्यांच्या कार्यकर्त्यांची मुलं सुद्धा म्हणतायत की जर भारतीय जनता पार्टीला मत दिलं तर तुम्ही आता ते मला इथं बोलता येणार नाही असं त्यांनी सभेमध्ये सांगितलं. आणि मराठा समाज अगोदर वडिलांनी ठेका घेतलाय का म्हणून सांगितलं, नंतर त्यांच्या लाडक्या फेंचुई भैयांनी, म्हणजे ज्याला पैशाची हव्यास त्याला चीनमध्ये फेंचुई म्हणतात, त्या रणजित भैयांनी 50,000 रुपये दिले म्हणून सांगितलं. आणि परवा ज्यावेळेस पालकमंत्री त्या ठिकाणी चंद्रकांत दादा आले त्यावेळेस विजय काळे नावाचा एक तरुण त्या ठिकाणी त्यांना विचारायला गेला आरक्षणाचं काय झालं. त्यावेळेस बबनदादांनी मोठ्या आवाजामध्ये सांगितलं, हे लय शान आहे तू गप, इतका मराठ्यांचा द्वेष करणारा हा नेता हा संपला की आपल्या जिल्ह्याचं सगळं चांगलं होईल. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, जयंत पाटील साहेब तुमच्या सुद्धा पाया पडू शकतेत, आम्ही तुमच्या पाया पडतो, फक्त बबनदादाला त्यांच्या कुटुंबियाला भविष्यात कधी जवळ घेऊ नका एवढीच या ठिकाणी विनंती करतो. आणि mohite patil समर्थकांना सुद्धा एक छोटी विनंती करतो की जरा मोहिते गट मोहिते गट बंद करा. आपण असं बोलून आपल्या नेत्यांना अडचणीत आणतो. आपण सगळीजण मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम भैयांच्या नेतृत्वाखाली करू आणि या सगळ्याला आपण मान्यता द्याल अशी आशा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.